एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. विजय तमनर आणि बाळासाहेब कोळसे हे राज्यस्तरीय आमरण उपोषणासाठी पंढरपूरकडे रवाना झालेत. धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी त्वरित करावी यासाठी पंढरपूर या ठिकाणी उद्या नऊ सप्टेंबरला धनगर समाजाचं राज्यस्तरीय आमरण उपोषण सुरू होणार आहे. त्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातून उपोषणकर्ते विजय तमनर आणि बाळासाहेब कोळसे हे पंढरपूरच्या दिशेनं राहुरीतून मार्गस्थ झालेत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राहुरी शहरातील अहिल्या भवन या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठानचे सर्व सदस्य आणि समाजबांधव मोठ्या संख्येनं हजर होते.
नऊ सप्टेंबर रोजी पंढरपूर या ठिकाणी धनगर आरक्षणाला धनगर एस टी आरक्षण साठी राज्यस्तरीय आंदोलन या ठिकाणी उपोषण या ठिकाणी सुरू होत आहे. त्या उपोषणासाठी आपल्या नगर जिल्ह्यातील आमचे सहकारी मित्र राहुरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजयजी तमनर आणि दुसरे सहकारी मित्र बाळासाहेब कोळसे पाटील, ज्यांनी मिरी इथं एस टी आरक्षणास धनगर एस टी आरक्षणासाठी उपोषण सुरू केले होते, असे दोन योद्धे सोलापूर या ठिकाणी जे उपोषण होतं आहे राज्यस्तरीय एस टी आरक्षणासाठी धनगरांचं, त्यासाठी नगर जिल्ह्यातून या ठिकाणी ते रवाना होत आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी राहुरी तालुक्यातील सर्व समाज बांधव असतील, प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी असतील, या ठिकाणी उपस्थित राहून त्यांना आम्ही सर्वांनी शुभेच्छा दिला.
पंढरपूर येथे समस्त महाराष्ट्रातील धनगर समाज प्रतिनिधींच्या स्वरूपामध्ये आमरण उपोषणाची सुरुवात करत आहे. त्या आमरण उपोषणाच्यासाठी राहुरी तालुक्यातील समस्त धनगर समाजाने आत्ताच पाठिंबा जाहीर केला आहे. आम्ही त्यांना शुभेच्छा देतो आणि जाहीर पाठिंबा देतो की पंढरपूर येथे होत असलेल्या आमरण उपोषणामध्ये कुठल्याही पद्धतीची कुठलीही अडीअडचण उद्भवण्याचा किंवा कुठलीही अडचण उभी करण्याचा प्रयत्न जर महाराष्ट्र शासन किंवा कुठल्याही राजकीय पक्षाने केल्याचा प्रयत्न जर कानावरती आला तर समस्त महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावामध्ये गाव पातळीवरती आणि तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आंदोलन सुरू करण्यात येईल आणि समस्त आंदोलनांची जबाबदारी ही महाराष्ट्र शासनाला घ्यावी लागेल.
जे राज्यस्तरीय उपोषण सुरू होत आहे त्या उपोषणासाठी मी स्वतः विजय तमनर आणि माझे सहकारी बाळासाहेब कोळसे आम्ही पंढरपूरच्या दिशेने निघालो आहोत. आत्ताच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी शहरातील अहिल्या भवनमध्ये सर्व समाज बांधवांनी आम्हाला एकत्रित येऊन शुभेच्छा दिल्या आणि या लढ्यासाठी जे बळ दिलं ते निश्चितपणानं अतिशय प्रेरणादायी आहे. त्यांच्या प्रेरणा घेऊन आणि समाजाच्या ज्या मेंढपाळ बांधव असतील, आमचे शोषित वंचित सर्व समाजाला एस टी आरक्षणाचा घटनेमध्ये न्यायदत्त हक्क असतानासुद्धा गेल्या पासष्ट सत्तर वर्षापासून राज्य सरकार मग ते सर्वच पक्ष आम्हाला या आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आम्ही नव्याने मागत नाही, परंतु आमची घटनेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो घटनादत्त अधिकार दिला, निश्चितपणानं राज्य सरकारने आमच्या गेल्या आठ दिवसापूर्वी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आणखी अजून कळकळीची आपल्या सर्वांच्या माध्यमातून आमची राज्य सरकारला विनंती आहे की मायबाप सरकार, आम्ही पंढरपूरच्या दारामध्ये विठ्ठलाला विठ्ठलाच्या चरणी आम्ही साकडे घालतोय आणि आम्ही आमचा घटनेतील अधिकार मागत आहेत. निश्चितपणानं हा अधिकार आमचा आम्हाला मिळाला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
यावेळी ज्ञानेश्वर बाचकर, दादाभाऊ तमनर, दत्तात्रय खेडेकर, अनिल डोलनर, कोंडीराम बाचकर, डॉक्टर किशोर खेडेकर, वर्षाताई बाचकर, भारत मतकर, भास्कर मंचरे, दत्ताभाऊ बाचकर, नितीन सरोदे, वैभव तमनर, सुनील तमनर, राहुल तमनर, हरिभाऊ हापसे, बाबासाहेब केसकर, आप्पासाहेब बाचकर, श्रीकांत बाचकर, महेश तमनर, सोमनाथ बाचकर यांचीही हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.